नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहेत सचिन भाऊ लामखडे, जाचकवाडी, भोजदरी फाटा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. तर तुम्ही हा जो काही प्लॉट पाहताय, हा जो प्लॉट आहे मित्रांनो, इंडस सीड्स या कंपनीची विजेता व्हरायटी आहे. आज तारीख तीन मे दोन हजार पंचवीस. आज रोजी ह्या टेम्परेचरमध्ये प्लॉटची जी काही कंडिशन आहे ओव्हरऑल ती एकदम सुपर आहे. पानाचा रुंदीकरण असेल, फुटवा असेल, झाडाला घेरदारपणा असेल, ते एकदम छान पद्धतीने आहे. जे हे काय प्लॉट आज जी काही हे प्लॉट आहेत, समजा हे प्लॉटची वाढ वगैरे ही जी कंडिशन आहे ह्या झाडाला आज पूर्ण तेवीस दिवस आज पूर्ण झालेले आहेत. तर एक नंबर पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. सचिन भाऊ लामखडे यांचा हा प्लॉट आहे. वेळोवेळी त्या सर्व गोष्टी बुरशीनाशक असतील, कीटकनाशक असतील, खताच्या ड्रेंचिंग असतील, ह्या सगळ्या गोष्टी वेळोवेळी घेतलेल्या आहेत. आपण पण दर आठवड्याला ह्या प्लॉटला व्हिजिटला येतो. काय कमी जास्त काय गोष्टी आहे हे त्यांना सल्ला देऊन ते त्या पद्धतीनं वेळेत करतात. ही त्यांची एक म्हणजे खासियत आहे, सगळ्या गोष्टी वेळेत करतात. तर मित्रांनो, हा जो काही प्लॉट आहे तेवीस दिवस पूर्ण झालेले आहे. त्याचबरोबर ही पूर्ण ओव्हरऑल जी काय आहे ती पंधरा हजार काडी आहे, पंधरा हजार काडी आहे. तर आता सध्याची जी काही रेंज आहे बाजाराची ती पन्नास पंचावन्न साठ रुपयाची रेंज चालू आहे सध्या बाजाराची जी काही रेंज आहे मार्केटची. तर त्याचबरोबर ह्या प्लॉटमध्ये थोडं तण झालेलं होतं. सचिन भाऊंनी तणनाशक म्हणून यू पी एल कंपनीचं स्वीप पॉवर, जे की त्याला कॅप वगैरे लावून त्याची फवारणी केलेली शांत वातावरणामध्ये स्वीप पॉवर फवारून एक तीन चार दिवस झालेले आहेत. तर गवत पण एकदम पिवळं झालेलं आहे. तुम्ही झाडाची वाढ वगैरे बघू शकता एकदम मित्रांनो, एकदम छान पद्धतीने ग्रोथ वगैरे बघा. हे झाडं बघा तुम्ही किती मस्त घेरदार झालेले. अजून झाडांनी तेवीस दिवस झालेले आहेत. नॉर्मली कळी फेकायला झाडांनी सुरुवात केलेली आहे. तर झाडाला फुटवा असेल, घेरदारपणा असेल, काळोखी असेल एकदम छान पद्धतीने. त्याचबरोबर झाडाला नागाळी असेल, ह्या गोष्टी वेळेत सगळ्या नियंत्रण आहे. झाडाला तुम्ही पान वगैरे बघितलं तर एकदम फ्रेशनेस पण आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आज तेवीस दिवस पूर्ण झालेले आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा जो काही प्रश्न आहे झेंडूमध्ये पीळ करपा येतो, दांडी करपा येतो, त्याचबरोबर झेंडूची जी काही पानं आहेत ती जांभळी पडतात. त्यामुळं मित्रांनो आपण ह्याला जो काही एक फवारा घेणार आहे आता कोर्टिवा कंपनीचे कर्जेट म्हणून बुरशीनाशक आहे. कर्जेट आपण तीन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी, त्याचबरोबर ॲव्हेमिन दोन मिली प्रति लिटर. व यामध्ये मित्रांनो आपल्या प्लॉटला नागाळी नाही आहे, त्यामध्ये प्रिव्हेंटिव्हमध्ये दमन सत्तेचाळीस आपण घेणार आहेत. नागाळी असेल, थ्रिप्स मॉ तुडतुडा असेल किंवा आळी असेल, ह्याच्यासाठी हे सगळं ओव्हरऑल कॉम्बिनेशन घेतोय, कर्जेट, ॲव्हेमिन आणि दमन सत्तेचाळीस, जेणेकरून ह्या प्लॉटला ग्रेनरी चांगली राहील, पीळ करपा येणार नाही, त्याचबरोबर झाडाला दांडी करपा येणार नाही व डावणी वगैरे काय असेल नॉर्मली पिवळसरपणा, बुरशीचा जो काही प्रकार असेल तो येऊ नये म्हणून हा फवारा आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये घेतोय. प्लॉटला आज जी काही कंडिशन आहे, आज प्लॉटला कसलीही बुरशी वगैरे काही नाही आहे, परंतु प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण घेतल्यामुळे त्याचा आपल्याला शंभर टक्के फायदा राहणार आहे. तर ही पंधरा हजार काडी आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो ह्याला जी काही खतं असतील ते आता जो काही डोस आहे, पुढचा जो काही डोस होणार आहे मित्रांनो, ह्याला I C L कंपनीचं तेरा चाळीस तेरा आणि कृषीवर्धक ऑलराऊंडर किट एकत्र देणार आहे. सचिन भाऊ लामखेडे हे आपले कृषीवर्धक ऑलराऊंडर किट कंटिन्यू वापरतात, त्यांना त्याचा फरक माहीत आहे. ते दरवर्षी झेंडूला असेल, टोमॅटो असेल, शेवंती असेल, ह्या प्लॉटसाठी कंटिन्यू वापरतात. तर त्या ह्या प्लॉटला तो डोस आपल्याला द्यायचा आहे आता. तर मित्रांनो, प्लॉटची जी काही ओव्हरऑल कंडिशन आहे ती एकदम चांगली आहे सध्याच्या घडीला. त्याचबरोबर मित्रांनो, सचिन भाऊनी जे काही मल्चिंग वगैरे आहे ते एकदम छान पद्धतीने वापरलेलं आहे. ह्या दोन झाडामधलं अंतर मला वाटतं सचिन भाऊ किती आहे?
साडेचार.
साडेचार फुटाचं अंतर आहे आणि झिगझॅगमधलं दीड फुटाचं अंतर ठेवलेलं आहे.
दीड फूट. हं.
म्हणजे साडेचार बाय दीड फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. मल्चिंग एकदम स्वच्छ आहे. म्हणजे मल्चिंगमधली जी काही आतली जी काही गरम वाफ आहे हे बघू शकता तुम्ही. मल्चिंगमधली जी काही आतली जी काही व्हेंटिलेशन आहे, गरम वाफ पण बाहेर निघाली पाहिजे व झाडाला समजा वारा वगैरे आला किंवा हवा वगैरे आली तर झाड हललं नाही पाहिजे, असं डगमगलं नाही पाहिजे किंवा गळुंबा वगैरे न येऊन पडलं नाही पाहिजे. म्हणून त्यांनी मातीसुद्धा एकदम मापात भरलेली आहे व त्याचबरोबर झाडाला व्हेंटिलेशन, आतली गरम वाफसुद्धा बाहेर चांगल्या पद्धतीनं निघाली पाहिजे. व त्याचबरोबर झाडाला जे काही मल्चिंग आहे ते एकदम स्वच्छ पद्धतीनं आहे. झाडाला जो काही सूर्यप्रकाश वगैरे जो मल्चिंगवर पडून ह्याचं परावर्तन झाडावर होणार आहे त्याचं रिफ्लेक्शन चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे, म्हणून मल्चिंगसुद्धा एकदम स्वच्छ पद्धतीने ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.